राजकारणातल्या घराणेशाहीची चर्चा नेहमीच होते. nagpur ही याला अपवाद नाही. नागपुरात एकाच कुटुंबातले 5 जण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. यातल्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये विद्यमान नगरसेवक राजू lokhande, त्यांची पत्नी मीनाक्षी lokhande, त्यांचा पुतण्या आकाश हे भारिप बहुजन महासंघाकडून निवडणूक लढत आहेत. राजू लोखंडेंविरोधात त्यांचा भाचा प्रशांत ढाकणे हाही काँग्रेसच्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. तर प्रभाग क्रमांक 33 मधून आकाशची आई सत्यभामा lokhande निवडणूक लढवत आहेत.
माझे काका राजू ज्योतिरामजी lokhande ते भारिपमधून लढत आहे आणि माझी काकू मीनाक्षी राजू lokhande ती आणि मी आकाश रमेश lokhande ह्या भारिपमधून प्रभाग क्रमांक 17 त्याच्यातून लढतो आहे. माझी आई ती प्रभाग क्रमांक 33 BSP पार्टीमधून लढत आहे आणि माझे भाऊ म्हणजे आत्यांचा मुलगा तो प्रभाग क्रमांक 17 काँग्रेस पार्टीमधून काकांच्या विरुद्ध लढून राहिला.
एकाच कुटुंबातले 5 जण वेगवेगळ्या पक्षात असले तरी वाद नसल्याचं हे सगळे सांगतायत.
ह्या मध्यंतरी काळामध्ये माझे मोठे बंधू रमेश भाऊ lokhande आणि माझ्या वहिनी सत्यभामा lokhande ह्या मध्यंतरी त्या BSPला जॉईन झाले आणि ते BSPमध्ये गेले आणि संपूर्ण परिवार lokhande परिवार एक आहे. तसं राजकीयदृष्ट्या जरी वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये असले तरी एकामेकाला एकामेकाचा सपोर्ट आहे.
स्वतंत्र आहे, कोणी उभं राहू शकते कुटुंबातले. एका कुटुंबामध्ये जरी 4 जण असले तरी 4 पार्ट्यामध्ये जातात, तो काही मोठा प्रश्न नाही आहे.
वाद काही नाही कोणामध्ये आहे का?
वाद अजिबात नाही आहे.
प्रभाग 17 मध्ये निकाल काहीही लागो, lokhande कुटुंबातला कोणीतरी हमखास निवडून येणारच. प्रवीण मुधोळकर, ibnlokmat, Nagpur.